दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आता थंडी पडायला लागलेली आहे आणि प्रत्येकजण काही ना काहीतरी त्यासाठी उपाय करतो. मी खेडेगावामध्ये ज्यावेळेस कामाला जातो त्यावेळेस ठिकठिकाणी लोक थंडीपासून आपला बचाव करताना दिसतात. कोणी ब्लँकेट गुंडाळून फिरतं, कोणी कानाला मफलर लावतं किंवा कोणी कापड गुंडाळतात. आणि आप आम्ही जी आरोग्याचं किंवा दवाखान्याचं काम करतो त्या ठिकाणी आता जास्त सर्दी खोकला ह्यासाठी लोकांची गर्दी असते. त्या ठिकाणी ते मदत मागायला येतात की गोळ्या पाहिजे किंवा औषधं पाहिजे ह्या गोष्टीसाठी. त्या थंडीमध्ये लागणारी ह्या रोगासाठी जास्ती औषधाची आम्हाला उपाययोजना करावी लागते. आणि <clears throat> थंडी खूप पडलेली असते, लोक कुठेही शेकोटी पेटवलेली दिसली की त्या ठिकाणी आसरा घ्यायला जातात, थोडंसं शेकून घेतात. गरमीसाठी कुठेतरी आसरा ते शोधत असतात. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बघा की आपण सुद्धा इतर ठिकाणी आसरा शोधतो. आपल्या संकटामध्ये असो, सर्व काही आपण कुठे ना कुठे मदत मागण्याचा प्रयत्न करतो, आपण आसरा शोधतो. परंतु लक्षात ठेवा की देव आपल्याला खरा आसरा देतो. देव आपला खरा खडक आहे ज्या मागे आपण लपू शकतो, आपण आसरा घेऊ शकतो. बघा, स्तोत्र संहिता एकशे एकवीस एकशे एकवीस आपण वाचतो, Psalm one hundred and twenty one. तेव्हा आपल्याला हे समजतं की देव आमचं सहाय्य आहे. त्याच्या चांगुलपणाचा ह्या संपूर्ण स्तोत्रामध्ये आपल्याला अनुभव येतो. जेव्हा आम्ही हे स्तोत्र वाचतो तेव्हा आम्हाला कळतं की देव आम्हाला कधीही सोडणार नाही. कुठेही आम्ही असलो तरी देवाचा हात आमच्यापर्यंत पोचतो. तो आम्हाला संरक्षण देतो. त्याच्या पंखाखाली तो आम्हाला आसरा देतो, आम्हाला त्याच्या पंखाखाली तो घेतो. जसे आम्ही थंडीपासून बचाव करायला शेकोटीचा, ब्लँकेटचा आधार घेतो, संकटात देव आम्हाला असा आधार देतो. मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला साह्य कुठून येईल? जीवनाच्या संकटाच्या कुठलाही मोसम असू द्या, देव आम्हाला आसरा देतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र एकशे एकवीस आणि दुसरं वचन, Psalm one hundred and twenty one and verse two. आकाशाचा व पृथ्वीचा निर्माणकर्ता जो परमेश्वर, त्याच्यापासून मला साह्य येते. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.